एक विचार कर, उद्या जर तुला आयुष्यात काहीच मिळालं नाही तर तुझ्या अपयशासाठी कोणाला दोष देशील? नशिबाला, स्वतःच्या आळशीपणाला? प्रत्येकजण म्हणतोय मला मोठं व्हायचंय, आयुष्यात काहीतरी करायचंय, पण खरं सांग, तू रोज तुझ्या स्वप्नासाठी काहीतरी करतोयस का? आपल्याला वाटतं एक दिवस बदल घडेल, पण बदल कधीच आपोआप होत नाही. तू सकाळी उशिरा उठतोस, खातोस, मोबाईल स्क्रोल करतोस, रात्री उशिरा झोपतोस. असं करत करत महिने जातात, वर्ष जातात आणि आयुष्यात काहीच ग्रोथ नाही. आणि आपण मात्र तिथेच थांबतो. जर खरंच मोठं व्हायचं असेल तर एक गोष्ट कर, गायब हो 2 महिने. गायब हो म्हणजे काय? म्हणजे जगातून पळून जाणं नाही, तर स्वतःसाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी, स्वतःच्या मेहनतीसाठी फोकस होणं. पहिली स्टेप, मेंटल फाउंडेशन बनव. तुझं मन रोज कुठं जाते? मोबाईलवर, वायफळ गप्पांमध्ये, की तुझ्या करिअरच्या, तुझ्या गोलच्या दिशेने? तुझं मन ट्रॅक. मी 2 महिने फक्त माझ्या कामाला देणार आणि हो, शिस्तीशिवाय काहीही बदलणार नाही. दुसरी स्टेप, प्रॅक्टिकल डायरेक्शन. जर तू स्टुडंट आहेस, 2 महिने सोशल मीडियाला कट करून फक्त अभ्यासावर फोकस कर. जर तू जॉब करतोस तर ऑफिसच्या वेळेपलीकडे तुझ्या स्किल्सवर काम कर. दिवस 1-2 तास नवीन स्किल, नवीन नॉलेज वाढव. 2 महिने पुरेसे आहेत तुला इतरांपेक्षा वेगळं बनवायला. तिसरी स्टेप, रिझल्ट्स ट्रॅक करा. त्यासाठी 60 Days Challenge Diary बनव, ज्यात रोज फक्त 2 मिनिट लिहायचं, आज मी माझ्या स्वप्नासाठी काय केलं. जर तुम्ही नवीन स्किल शिकत असाल, आज काय नवीन शिकलो, काल कोणता चॅप्टर क्लिअर केला, हे सगळे जेव्हा तुम्ही एका डायरीत मेंटेन ठेवाल ना, 60 दिवसानंतर तुम्ही त्या स्किलचा मास्टर असणार. ही डायरी मेंटेन ठेवलं, त्याने तुम्हाला रोज आपल्या स्वप्नांसाठी काम करायला उत्साह येईल. नंतर तुम्हाला कोणत्याच मोटिवेशनची गरज नाही पडणार. तुम्ही डिसिप्लिनने काम कराल. आणि हो, 2 महिने सतत मेहनत केलीस तर तुझ्यात बदल तुला स्वतःलाच जाणवेल. आज जे लोक तुझ्याकडे दुर्लक्ष करतात, तेच उद्या विचारतील, काय करत होतास रे, तर बदललास. आयुष्य बदलण्यासाठी एक मोठा चमत्कार लागतो असं आपण समजतो. खरं तर छोट्या छोट्या बदलांनी मोठा चमत्कार घडतो. 2 महिन्यांची सततची मेहनत म्हणजे तुझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट होऊ शकतो. मग आजचा प्रश्न तू स्वतःच्या मनालाच विचारायचा आहे, खरंच तयार आहेस का 2 महिने गायब होण्यासाठी? जर हो, आजच ठरव. ते 60 दिवस फक्त तुझ्या मेहनतीला, तुझ्या स्वप्नाला दे आणि नंतर बघ तू कुठं होता आणि कुठं पोहोचतोस.